लपथुप सांडग्यांची भाजी अशी चणचणीत झणझणीत व गावाकडच्या पद्धतीने खायची असेल तर अशा उन्हाळी कामांसाठी माझ्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला विविध व्हिडिओज व रेसिपीज मिळून जातील. एकाच चॅनलवरती सर्व अपलोड केले आहे, तुम्ही ते नक्कीच पाहून शिकताल की कशा पद्धतीने आपल्याला कोणत्याही प्रकार उन्हाळी कामातील असो तो अगदी सहजरित्या व सोप्या पद्धतीने कसा बनवायचा ह्याचा फुल डिटेलमध्ये मी व्हिडिओ घेऊन आले आहे. नमस्ते फ्रेंड्स, मी आहे अर्चना. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी भाजी आपण सांडग्यांची म्हणजे काय काय ठिकाणी वडेही म्हणतात, काय काय ठिकाणी सांडगेही म्हणतात, पण आमच्या इथं सांडगे म्हणतात. त्याचेच व्हिडिओ मी घेऊन आले आहे की कशा पद्धतीने आपल्याला सांडग्याचे पीठ दळून आणायचे आहे व किती प्रमाणात डाळी घेऊन त्याचे छानपैकी पीठ दळायचे आहे. चला तर पाहूया का सांडगे तोडण्यासाठी काय काय प्रोसेसमधनं आपल्याला हे सर्व काढावे लागते. त्यासाठी मी इथं अर्धा किलो मटकीची डाळ व अर्धा किलो हरभऱ्याची डाळ म्हणजे चणा डाळ हे दोन्ही समप्रमाणात घेऊन ते साफ स्वच्छ करून घेतले व कपड्याने पुसून घेतले, कारण की सांडग्याच्या डाळीला थोडेसे पांढरी पावडर असते, त्याच्यामुळे ते आपण पुसून घ्यायचे. नंतर दोन्ही डाळी मिक्स केल्यानंतर त्यात जिरं घालायचं. जिऱ्यामुळे आपल्या दळणामध्ये खूप छानपैकी चव येते. म्हणून तुम्ही दोन प्रकारे सांडगे बनवू शकता. हे डाळ तुम्ही रात्रभर भिजत घालून नंतर मिक्सरवर वाटले तरीही चालते किंवा अशा पद्धतीने गिरणीवरती दळून आणले तरीही चालते. नंतर मी खूप सारा लसूण 1 किलो सांडग्याच्यासाठी घेतला. तिथे आपल्याला अवघ्या 10 मिनिटात सांडगे तोडून होणार आहेत. इतक्या सोप्या पद्धतीने मी इथे तुम्हाला आज हा व्हिडिओ शेअर करीत आहे. त्यासाठी अशा पद्धतीने चरबट पीठ दळून आणायचं, बारीकही दळायचं नाही, रव्यापेक्षा थोडेसे मोठे ह्या पद्धतीने आपल्याला पीठ दळून आणायचे आहे. इकडे लसूण, लाल तिखट व मीठ हे चवीनुसार घेतले. मी इथे 1 किलोचे सांडगे बनवणार होते, त्यासाठी हे सर्व सामग्री मी एका डिशमध्ये काढून घेतले व रंगासाठी आपल्याला हळद घालायची आहे, हिंग घालायचं आहे. हे सर्व सामग्री तुमच्या अंदाजानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, तुमच्या चवीनुसार. कुणाला खारट चालत नाही, कुणाला तिखट चालत नाही, त्यासाठी तुमच्या चवीनुसार लाल तिखटाचा व मिठाचे प्रमाण ठेवू शकता. मी हे सर्व सामग्री आपल्या सांडग्यांसाठी काढली आहे. खूप छान पद्धतीने सांडगे होतात. गावाकडच्या जुन्या पद्धतीने बनवायचे असेल व सोप्या पद्धतीने बनवायचे असेल तर नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला समजून जाईल की कशा पद्धतीने सांडगे तोडायचे व त्याचे पीठ कसे काढायचे, किती वेळ भिजत घालायचे, हे सर्व डिटेलमध्ये व्हिडिओ मी तुमच्याकडे शेअर करणार आहे. त्यासाठी हा पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
हे सर्व सामग्री काढलेले मी पिठात मिसळून घेतले, कारण पीठ आपल्याला चाळून घ्यायचे नाही, कारण की चरबट दळून आणल्यामुळे त्याला चाळले की खूप त्याच्यात वरती चाळ निघू शकतो व खाली पीठ पीठ राहू शकते. म्हणून आपण सांडग्याची डाळ स्वच्छ करूनच नंतर ती दळून आणायची आहे, म्हणजे त्यात काही कचरा राहणार नाही. त्यासाठी अशा पद्धतीने चरबट डाळ दळून आणली व त्याच्यात सर्व सामग्री घालून लसूण घातला व सर्व एकजीव करून नंतर पाणी घालून सर्व मिक्स केले. तुम्ही पाणी मापातच घाला किंवा कमी जास्त वाटले, कारण की चरबट पीठ असल्यामुळे पाणी हे पीठ शोषून घेते. त्यासाठी पाण्याचा अंदाजाने तुम्ही कमी जास्त तुम्ही पिठाच्या अंदाजाने घेऊ शकता. पण इथे आम्हाला 1.5 तांब्याचा एवढ्या 1 किलो पिठासाठी पाणी लागले आहे. सर्व मिक्स करून घेतल्यानंतर हळूहळू लागेल असे पाणी घालून घेतले व 2 तास चांगले हे पीठ भिजत घातले, कारण की पीठ भिजले नाही तर काय होते की कडक कडक सांडगे होतात व ते चवीलाही चांगले लागत नाही. म्हणून ह्याच पद्धतीने तुम्ही सांडगे बनवून पहा, खूप छान व चविष्ट सांडगे लागतात. इथे तुम्ही कस्तुरी मेथीही घालू शकता किंवा कोथिंबीरही घालू शकता बारीक कट करून, पण मी इथे घातली नाही. प्लेन सांडगे बनवायचे होते. अगदी वर्षभर सहजरित्या आपले हे सांडगे टिकतात, म्हणून तुम्ही नक्कीच अशा प्रकारे हे सांडगे करून पहा. उन्हाळी कामात ही सुरुवात तुमची झालीच असेल. आता मे महिना आला आहे, मे महिन्यात ही तुम्ही हे उन्हाळी काम करू शकता, कारण की हा महिना संपला की परत पावसाळ्याचे दिवस लागतात व परत आपल्याला सांडगे किंवा उन्हाळी काम करता येत नाही. म्हणून आता हा एवढाच महिना राहिला आहे उन्हाळी काम करण्यासाठी. तुम्ही नक्कीच ह्या महिन्यात सर्व उन्हाळी काम करून मस्तपैकी वर्षभर सांडगे खाऊ शकता व घरातल्यांनाही आवडत असतील तर तुम्ही ह्याच्यापेक्षा जास्त क्वांटिटीमध्ये पीठ घेऊन समप्रमाणात घेऊन छानपैकी सांडगे तोडू शकता. थोडे थोडे पाणी घालून सर्व मिक्स करून घ्यायचे व सांडग्याची भाजी करताना काय करायचे, आपले सांडगे अगोदर तळून घ्यायचे, नंतर कांदा, लसूण, खोबरं, चवीनुसार मीठ, मिरची घालून खूप सारी कोथिंबीर घालून सांडगे परतून घ्यायचे व थोडेसे शिजण्यापुरते पाणी घालून आपली सांडग्याची भाजी तयार होती. व पातळ भाजी कशी करायची त्याचाही व्हिडिओ मी शेअर करणार आहे, पण सुक्या सांडग्याची भाजी मी बनवली होती, त्याचा व्हिडिओ मी यूट्यूबला शेअर केला आहे, तो नक्कीच पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की कशा पद्धतीने आपल्याला सांडग्याची भाजी बनवायची आहे. एकदम छान चविष्ट होते. माझ्या मुलांना तर खूप सांडग्याची भाजी आवडते. आमच्या घरात सर्वांना सांडगे खूप आवडतात. काय काय ठिकाणी वडेही म्हणतात, पण आमच्या भागात सर्व सांडगेच म्हणतात, म्हणून आम्हाला सर्वांना सांडगेच म्हणायची सवय लागली.
तुमच्या इथं काही म्हणतात ते मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. अशा पद्धतीने सर्व पीठ एकजीव करून घ्यायचे व आपल्याला पीठ जास्त घट्टही मळायचे नाही, कारण की चरबट पीठ असल्यामुळे ते पाणी शोषून घेते व त्याला भिजायला पाण्याचे प्रमाण थोडेसे पाहिजेत, म्हणून तुमच्या हिशोबाने तुम्ही पाणी मिक्स करा व 2 तास चांगले भिजत ठेवा. म्हणजे जे चरबट आपण पीठ काढून आणले आहे ते फुगून निघून ते चांगले मऊसूत पीठ होईल व सांडगे तोडताना व खातानाही खूप छान लागतील. असा छानपैकी पिठाचा गोळा करून घ्यायचा व 2 तास छानपैकी मुरण्यासाठी ठेवायचा व बाकीचे कामे करून घ्यायचे. सांडगे तोडायला अवघ्या 20 मिनिटात सांडगे दोघीजणी असेल तर तोडून होतात. नंतर 2 तासांनी पीठ भिजल्यानंतर अशा पद्धतीने सांडगे तोडायचे. एक छोटासा उंडा घ्यायचा, तो हाताला पाणी लावून घ्यायचा व बारीक बारीक आकाराचे सांडगे तोडायचे. म्हणजे सांडगे शिजले की जास्त मोठेही होत नाही, म्हणून बारीक बारीक सांडगे तोडायचे. म्हणजे ते फुगून पाणी शोषून घेऊन मग ते फुगतात व छानपैकी आपली सांडग्याची भाजी तयार होती. आम्ही दोघींनी 20 मिनिटात हे सर्व सांडगे घालून घेतले. 1 किलो सांडग्याला काहीच त्रास होत नाही किंवा जास्त झंझटही नाही. तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने सांडगे करून पहा, खूप छानपैकी आपले सांडगे होतात तयार. भरभर सर्व सांडगे आम्ही तोडून घेतले. एकदम छानपैकी सांडग्यांचा सुवास सुटला होता. पीठ आम्ही मिक्स केले तेव्हाच घरात खूप छानपैकी वास दरवळत होता घरामध्ये पूर्ण. मग काय, सांडगे तोडायचे झाले की तो दिवस एक आणखीन 2 दिवस छानपैकी सांडगे वाळवून घ्यायचे व नंतर आपल्या भाजीसाठी सांडगे तयार झाले. कसा वाटला व्हिडिओ मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईबही करा. Thank you for watching my video. Bye.